मायकल लोबन जर स्टेटमेंट केल आपलं हा पहिरुच सांगले कोण खूप कॉन्टेस्ट जनता पार्टीचे कोण आदारू सांगू शके मंत्री सांगू शकना भारतीय जनता पार्टीची एक वेगळी पद्धत त्या ठरतले अजून दोन वर्ष असलेक्शनात आणि त्यामुळे अजून आम्ही कोणाकुच तिकेटी ते देऊ ना योग्य वेळात जातल्यो आणि सेकंड थिंग आज महाराष्ट्राचा जो निकाल लागला पण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी इट्स सेल्फ वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स आणि दोनशें अठ्ठ्यांयशींतले दोनशें सत्ताविसाचेर आमचें एन डी आसा आनी त्यामुळे एक वेगळे वातावरण परत देशभर तयार जाल्लें आसा झारखंडाक आमच्या गेल्या वेळा पेक्षा ह्या वेळाचेरूय सीट वाडलेलें आसा आणि परत एकदा जी नरेंद्र मोदीजीच्या लोकांनी विश्वास दवरला तो विश्वास फुडें वचपाक लागीं आसा मायकॅन एक्स स्टेटमेंट आयगेन इन इन मायने बी एज भारतीय जनता म्हळ्यार अपक्ष न्ही हें एन जी पी एन जी पीच्या आय मेरे होगेन केन्ना हांव इंडिविजल कोणाचेर उलयना त्यामुळे भारतीय जनता पार्टी जर तुम्हाला हा सांगत इलेक्शन झाल्यावर अजून डिक्लेअर ना वेळ असा अजून दोन सवा दोन वर्षा असा आणि त्यामुळे त्यावेळेक कोण किती ते मागे पळवयात पण पार्टीची कोणे खंय कॉन्टेस्ट करप भारतीय जनता पार्टीचे हांव सांगता इंडपेंडंट कोण करताना भारतीय जनता पार्टी कोणे खूप कॉन्टेस्ट सांगपाचो अधिकार कोणाक ना